Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये राजमाता अहिल्यादेवी पुण्यतिथी उत्साहात साजरी. पलूसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर घेण्यात आलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी क्रांती सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, पलूस नगर परिषदेचे मुख्य अधिकारी निर्मला राशीनकर यमगर, माजी गटनेते सुहास पुदाले, माजी नगरसेवक दिलीप जाधव, मनसे कृषी जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी व्याख्याते सर्जेराव खरात यांनी अहिल्यादेवींचा इतिहास सांगितला. पंडित विष्णू दिगंबर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तिरंगा ध्वज घेऊन अहिल्यादेवींना अभिवादन केलं. यावेळी भारत माता की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेला. कार्यक्रमाचे आयोजन अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी संयोजन समिती यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमास तुकाराम धायगुडे, व्याख्याते सर्जेराव खरात, मनसे तालुकाध्यक्ष सागर सुतार, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पाटील, बाजीराव पाटील, गोरख पाटील, अनिकेत पाटील, हिम्मत सिसाळ उपस्थित होते.
दरबारात आणि इंदूरच्या राजदरबाराच्या अंतरावरती हत्तीवरून मिरवणूक काढू असा सज्ज दम या ठिकाणी भल्या भल्यांना भरणाऱ्या एक सुप्रशासन, घाट बांधणी, पथ बांधणी, मंदिरांची निर्मिती करून या देशाला एक चांगलं सुशासन देण्याचा ज्या राणीनं प्रयत्न केला त्या अहिल्यादेवींच्या पवित्र स्मृतीला या ठिकाणी मी अभिवादन करतो.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.